सहवीज निर्मिती प्रकल्पामुळे ऊस उत्पादक शेतकऱ्यांचा विशेष फायदा होणार, चेअरमन मानसिंग खोराटे यांचं वक्तव्य. अथर्व दौलत कारखान्याचा बेचाळीसावा गळीत हंगाम शुभारंभ, सात लाख मेट्रिक टन गाळपाचं उद्दिष्ट. आज अथर्व दौलत कारखान्याच्या बेचाळीसाव्या गळीत हंगामाचा शुभारंभ मोठ्या उत्साहात संपन्न झाला. बॉयलर प्रतिपन तुर्केवाडी चे सौ श्री प्रमोद सटुपा ओवळकर यांच्या शुभहस्ते करण्यात आलं, तर होम हवन पूजा बागिलगे येथील सौ श्री गणपतराव हनुमंतराव देसाई यांच्या हस्ते करण्यात आलं. कारखान्याची वाटचाल अत्यंत यशस्वीरित्या सुरू असून सहवीज निर्मिती प्रकल्पामुळे ऊस उत्पादक शेतकऱ्यांचा विशेष फायदा होईल असा आत्मविश्वास या प्रसंगी चेअरमन मानसिंग खोराटे यांनी व्यक्त केला. प्रगतशील शेतकऱ्यांच्या सहभागामुळे या कार्यक्रमाला विशेष महत्त्व प्राप्त झालं. तर या गळीत हंगामात सात लाख मेट्रिक टन गाळपाचं उद्दिष्ट असल्याचं चेअरमन खोराटे यांनी जाहीर केलं. चेअरमन खोराटे यांनी कारखान्याच्या आगामी योजनांबद्दल माहिती दिली आणि भविष्यातील आव्हानांवर चर्चा केली. नवीन हंगामात ऊस उत्पादक शेतकऱ्यांसाठी अधिक चांगल्या सुविधांची योजना आखल्याचं सांगून साखरेचं उत्पादन वाढवण्यासाठी आणि शेतकऱ्यांना लाभ मिळवून देण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले जातील असं आश्वासनही खोराटे यांनी दिलं. कारखान्याची दैनंदिन गाळा क्षमता दहा हजार पीसीडी करणार, कारखान्यांमध्ये तीस मेगावॅट पूजन प्रकल्प उभारणार, दोनशे केएलपीडी इथेनॉल प्रकल्प उभारणार, येणाऱ्या पाच वर्षामध्ये पाच हजार रोजगार निर्मिती करणार, उद्योजक मेळावा घेऊन सक्षम शंभर उद्योजक निर्माण करणार अशी भविष्यातील धोरणही यावेळी चेअरमन खोराटे यांनी स्पष्ट केले. यावेळी सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट संतोष मळवीकर यांनी चेअरमन खोराटे यांच्याविषयी विश्वास व्यक्त केला. राजकारण व अथर्व दौलत हे दोन्ही विषय वेगवेगळे असले तरी मानसिंग खोराटे हे या दोन्ही विषयांचा समतोल निश्चित राखतील आणि दौलत कारखाना हा महाराष्ट्र राज्यातील प्रथम क्रमांकाचा असेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. यावेळी नेते संग्रामदादा कोपेकर, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जगन्नाथ हुलजे, बाळाराम फडके, बसवराज आरबोळे, हरिभक्तपरायण संजय पाटील, प्रकाश चव्हाण यांनी विचार व्यक्त केला. यावेळी बी एम पाटील, राजवर्धन शिंदे सांबरेकर, बाळासाहेब हळदणकर, शशिकांत रेडेकर, सतीश सबनी, जे जी पाटील, आर I Patil, Sunil Nadgouda, Ravi Naik, Ashok Bhogan, Vishwanath Ovulkar, Udaykumar Patil, मुख्य कार्यकारी अधिकारी विजय मराठे, व्यवस्थापक एम आर पाटील, प्रक्रिया व्यवस्थापक दत्तकुमार रक्ताडे, शेती अधिकारी सदाशिव गदळे यांच्यासह शेतकरी, तोडणी वाहतूकदार, सभासद, कामगार मोठ्या संख्येने उपस्थित होते. अश्रू लाड यांनी सूत्रसंचालन केलं. आभार संभाजी साळुंके यांनी मानलेत. Anveshan Live न्यूजसाठी चंदगडहून तातोबा गावडा.
मंचावर उपस्थित आमचे मित्र, कायम सोबत असणारे, अडचण आहे, प्रॉब्लेम आहे, मी राजकीय नेता किंवा काय याचा कधीही तमा न बाळगता एका मित्राच्या पाठी कसा असावं असे एक आदर्श आमचे मित्र संग्रामदादा कुपेकर साहेब.
तीच सगळी त्याच सगळ्या गोष्टी लागू असणारे, प्लस एक ऍडिशनल बिरुदावली त्यांच्या मागे मुलूक मैदानी सो तोफ धगधगती असे आमचे मळवीकर साहेब, निस्वार्थीपणे आम्हाला साथ देणारे बाळाराम फडके साहेब, शिंदे सरकार, जाधव साहेब चेअरमन दौलत कारखाना, आरबोळे साहेब अल्पावधीतच आमचे खूप चांगले मित्र झालेले, बी एम पाटील साहेब, तसेच चंदगडचे आमचे मित्र हळदणकर साहेब, अतिशय शांत संयमी नेतृत्व करणारे शेतकरी संघटनेचे फुलजी साहेब, अतिशय चांगलं ज्ञान मला ते वेळोवेळी देत असतात. जिथं जिथं जाईन तिथं तिथं तिथल्या समस्या काय, त्या कशा सोडवल्या जातील याचं वरचेवर आमचं त्यांचं बोलणं होत असतं. कारण शेतकरी वर्ग आणि त्यातल्या त्यात शेतकरी संघटना हिला यांना मातीच्या समस्या, त्या मातीच्या त्या भागाच्या समस्या सगळ्यात जास्त माहिती असतात. असे हे आमचे हुलजी साहेब. बी एम पाटील साहेब, मी बोललो तसे होतं आम्हाला राजकीय, तसे आम्ही राजकारणात नव्हते आहोत, पण राजकीय बऱ्याचशा गुरुकिल्ले असतात म्हणा किंवा बरेचसे डाव आखाडे काय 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 असतात ते आता मला कळायला लागलंय, पण त्यात प्रावीण्य घेतलेले बी एम पाटील साहेब, मारुती बसरगेकर साहेब, विश्वनाथ होळकर आमचे मित्र, रवी नाईक साहेब, जे जी पाटील साहेब, R I Patil sir, Sabnis sir, Sunil Nadgoudaji, आमचे सीईओ विजय मराठे साहेब, दत्तकुमार ताळे साहेब, एम आर पाटील साहेब, शिवाजी पाटील साहेब आणि उपस्थित सर्व विविधतेनं रटलेला अशी माझी सर्व मित्रमंडळी जी एका धाग्यानं एकत्र आहेत. शेतकरी सर्वजण इथले शेतकरी आहेत, पण बघितलं तर काही सर मंडळी आहेत, आमच्या भगिनी पण आहेत, पत्रकार आहेत, प्रोफेसर लोक पण आहेत, आताच बोलले सर, शेतकरी आहेत, तसंच इकडं पण बघितलं तर प्रत्येक वर्गातील असं क्वचितच सापडतं की एखादा कार्यक्रम असला तर त्याच वर्गातील शक्यतो माणसं असतात. पण इथं तसंच असून इथं श्रोते म्हणा किंवा तुम्ही अगदी आवर्जून आमच्यावर प्रेम करणारे शेतकरी बंधू, पण प्रत्येक जण एक वेगवेगळ्या व्यवसायात, वेगवेगळ्या नोकरीत, वेगवेगळ्या पेशात असणार. ते असं चित्र बघून असं वाटतं की आम्ही काहीतरी कमवलं, आम्ही माणसं कमवली, आम्ही विविध क्षेत्रातली माणसं कमवली, ज्यामुळे तुम्ही आज इथं आम्हाला ऐकायला आला असाल आणि या कार्यक्रमाला आला असाल. हा कारखाना चालतो, सर्वप्रथम मी हे मानतो की हा कारखाना चालतो मालकामुळे नव्हे तर शेतकऱ्यांच्यामुळे. मालक काय, मला काय एक येईल, एकाला नाही जमलं दुसरा येईल, दुसऱ्याला नाही जमलं तिसरा येईल, हा त्यात नुकसान होतंय जरी खरं असलं तरी तुम्ही इतिहासात बघितला अगदी एकोणीसशे सत्याहत्तर ला कारखाना चालू झाला तेव्हापासून आजपर्यंत मालक बदलले असतील ना चेअरमन बदलले असतील, काही बदलले असतील, पण शेतकरी बदललेला नाही, शेतकरी तोच आहे. आणि हा कारखाना घेण्यापूर्वी आता हिस्ट्री सांगायची काही गरज नाही, दौलतची इतिहास हा माझ्यापेक्षा तुम्हा सर्वांना सगळ्यात जास्त माहिती आहे. पण दोन हजार एकोणीस साली ज्यावेळी मी पहिल्यांदा हा कारखाना घेतला त्यावेळी मला सगळ्यात मोठी चिंता जर का काय होती तर मला ऊस मिळेल का? कारणच तसं होतं. दोन हजार दहा सालचे तुमचे पैसे अडकलेले होते, दोन हजार अकरा सालचे पैसे अडकलेले होते, दोन हजार सोळा सालचे पैसे तुम्हाला मिळाले नव्हते, दोन हजार एकोणीस साली आलेला हा मानसिंग खोराटे कोण हे पण माहिती नव्हतं तुम्हाला, नवीनच आहे, ठीक आहे, मी शेजारच्या आजऱ्यातला जरी असलो तरी माहिती नव्हतं त्यावेळी. हा पण कशावरून तसंच होणार नाही, भले मुंबई पुण्यातली माणसं आली चालवायला, त्यांना जमलं नाही, ती पैसे द्यायचं तर सोडा, जुनी देणी तर विसरूनच जा, स्वतःची देणी सुद्धा देता आली नाही, उलट ती देणी वाढवली आणि पळून गेले, तर ही मानसिंग खोराटे तरी काय चीज आहे, हा तरी कशावरून देईल, अशी एक शंका तुमच्या मनात येणं स्वाभाविक होतं आणि ती आलीच पाहिजे. माझ्या सुद्धा मनात आली असते मी जर का तुमच्या बाजूला असतो. पण दोन हजार एकोणीसचा मला पहिला दिवस आठवतो, आम्ही क्रशिंगला चालू करणार होतो आणि बाहेर बघितला तर मी रात्रीपासून एक एक दिवस अगोदरपासून गाड्या यायला सुरुवात होते. जवळपास कारखाना सुरू करायचा असेल तर छत्तीस तास अगोदरपासून गाड्या यायला सुरुवात होतात. बघितला तर छत्तीस तास अगोदर एक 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 गाड्या करून ज्यावेळी कारखाना चालू करणार त्यावेळी तो अड्डा पूर्ण भरलेला होता. हे तुमचं दौलतवरचं प्रेम, अर्थातच त्या प्रेमाचा जो मला फायदा झाला की उसाची जी काळजी होती दोन हजार एकोणीस साली मी तुम्हाला जसं सांगितलं, पहिल्या वर्षी मला सगळ्यात जास्त प्रॉब्लेम जो आठवत होता ऊस मिळेल की नाही, ती चिंताच तुम्ही माझी दूर केलात पहिल्या दिवशीचाच अड्डा.
आणि जर का एवढं प्रेम असेल तर त्याच वेळी मी ठाण मांडलं होतं की प्रत्येक कार्यक्रम जो असेल माझ्या इथला कारखान्याशी निगडीत, हा कारखाना शेतकरी बंधूंच्या जीवावर चाललेला आहे. अर्थातच त्यात कर्मचारी आणखीन तोटी वाहतूकदारांचा पण तेवढाच सहभाग आहे, पण मुख्य मुख्य सहभाग किंवा विश्वास हा शेतकरीचा बंधूंचा आहे. त्याच्यामुळे मी त्याच वेळी ठरवलं, प्रत्येक कार्यक्रमात मोठी मोठी लोक आमचे सत्कार होत असतात आमच्या.